अख्खं ब्रह्मांड घाबरतं मला, हात धारानी वर चला चला. आणि अशा प्रकारे आम्ही आमच्या आता खूप खूप धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन.
आणि अशा प्रकारे आम्ही पन्नास केची रील बनायला आलो आहे.
पन्नास
आणि महत्त्वाचं म्हटलं तर आमचं करते धरते सगळे हे, कारण की यांच्या यांच्या आयडियामुळेच आम्ही आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे, म्हणजे ह्या लेवलपर्यंत पोहोचलेलो आहे. जे काय मी सध्या आहे आयडिया माझ्या डोक्यात नव्हती. आयडिया सुरुवातीला जरी म्हटलं तर यांना दिली ती मला. आणि खरंच जर तुम्हाला मनापासून जर म्हटलं तर मनापासून म्हणजे माझ्या डोक्यात असं काही प्लॅन नव्हताच. मी म्हणजे रेशीमचं माझं असं काहीच नव्हतं बाबा, मी सरळ जॉब वगैरेचं करणार होतो. पण यांना मला एक आयडिया सांगितली की बाबा तू आता एक नवीन इंस्टाग्रामचं चॅनल सेपरेट ओपन कर, I D दुसरी ओपन कर, त्यावर रेशीम उद्योगचं, आम्ही दोघं पण रेशीम उद्योग करतो, त्यावरती सुरू कर. एक एक व्हिडिओ एक एक व्हिडिओ टाकत टाकत आता जवळपास माझे सुरुवातीला सोबत कोण नव्हतं, फक्त फॉलोअर्स लिस्टमध्ये फक्त हाच एक होता. त्यानंतर हळूहळू शंभर झाले, हजार झाले, दहा हजार झाले आणि आता जवळपास मी पन्नास हजाराच्या म्हणजे पन्नास हजार माझे फॉलोअर पूर्णपणे झालेले. तर खरंच खूप खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही आम्हाला एवढं मोठं प्रोत्साहन दिलं आणि प्रोत्साहन दिल्यानंतर तुमच्यामुळेच आम्ही इथे. आणि कोण म्हणतं की बाबा मित्र कामाला नसते म्हणून, मित्रामुळे मी आज इथपर्यंत हे मी एक छाती ठोकून सांगू शकतो, कारण की
बाईचा नाद नाही करायचा.
मला भाऊचा नाद नाही करायचा कोणी, आणि मित्रामुळे मी आता इथे आहे. आणि बस एवढं सांगायचं होतं. खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा तुमच्या तुमच्या आयडियामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलो, नाही तर आमचं शक्य नव्हतं.
आज पन्नास हजार झाले, आज पन्नास हजार झाले, आता एक कमिंग सून एक लाख लवकरच
हां, बस एवढाच आशीर्वाद. खूप खूप धन्यवाद आणि खूप चांगलं वाटतं मला असं.
लवकरच.
खूप धन्यवाद, खूपच धन्यवाद.
Hey public, welcome back to my channel, welcome back to new video. तर आपण आलोय बारा ते फार्म्स यांना भेट देणं,
पारा ते फार्म हाऊस, पारा ते फार्म हाऊस.
हां तर तिथं भेट देण्यासाठी आलतो आज. यांनी meet-up ठेवलेलं होतं, meet-upसाठी आपण आलेलो. आणि
गर्दी दाखवा, गर्दी आताच उघडले, गर्दी दाखवा,
नात करते काही यावंच लागतंय. बारा ते फार
तर
गर्दी दाखवा, गर्दी.
आज meet-up ठेवलेलं होतं. पन्नास के झाल्यानंतर आम्ही
जळगाववरून ते यायला पाहिजे, ते बोलायला भारी.
हा का जळगाव
जळगाववाले, जळगाववाले येऊ राहिले, जळगाव,
जळगावहून निघलेले लोक तिथे येऊ राहिले.
शिर्डीहून येत आहे काही साईबाबाचा आशीर्वाद घेऊन.
हा शिर्डी, सिल्लोड, पुणे, सोलापूर.
मुंबई मुंबई
ते सोलापूरवाले निघले. आत फोन केला म्हणे भाऊ बेडच्या समोर आहे, मला आडूळला उतरा. आडूळला तू एक काम कर, मी गाडी घेऊन जाशील, त्यांना घेऊन येशील.
दोघे एक आहे.
दोघं आहे.
बरं ठीक आहे, तर मग
ती त्याची सवय झाली ती जळगाववाले दोघं.
अरे हा म्हाताऱ्याने
तर भेटूया आपण नस नेक्स्ट त्यांना भे त्यांच्यासोबत जरा चर्चा करू वगैरे आणि सगळं डिस डिस्कशन वगैरे करून त्यांच्यासोबत आपण बोलूच.
यायला पाच जण लागत म्हणे मला सगळ्यांना शिर्डीला मोठा ताण आहे.
आणि बघू आता नेक्स्ट जसे जसे अपडेट येईल तसे तसे देतच राहू. ओके.
शॅम शॅम्पल येतं आमचं. सॅम्पल आल्यानंतर ती आळीने ज्यावेळेस बनवली ना, पाला टाकायचं बंद करतो आम्ही. पण काही आळ्यांना भूक राहते खायची. यायचा पाल्यामुळे त्याची भूक कमी झाल्यामुळे ते थोडं कमीच बनवते आळी नंतर.
म्हणजे जेवढं खाद्य तेवढा
हा, जेवढं हा तेवढंच बरोबर.
त्याच्यामुळे
याच्यावर काय आहे, कष्ट कमी आहे, फक्त बारकाईने थोडं लक्ष ठेवावं लागेल.
फक्त टेक्नॉलॉजी आपली मेंटेनन्सची एवढी.
बार आता मी ब- भाऊचेच व्हिडिओ बघितले होते दोन चार, तो भाऊ असे मधून मधून त्या आळ्यांना हातात घेतो.
हम्म. हा हा
अरे मग ते काय आपल्याला बघावं काय लागतं हातात घेऊन?
काहीच नाही, फक्त स- काहीतरी वेगळी दिसली बाबा हिच्यावर, म्हणजे हिच्यापासून जर एखादी वेळी दबली असेल फांटीमध्ये, असं तसं काही झालं असेल तर काढून बाजूला टाकायची. एकीपासून दोनला, दोनला पासून पाचला असं तयार होतं ते रोगजंतू वाढतो.
फैल फौल फैलू शकतो.
हा,
शक्यतो
कसं ओळखायचं की हे अडी आता बाबा म्हणजे
खराब दिसेल, खराब.
ती दिसती ना,
खराब झाली?
नाही नाही
त्याचे एक पन्नास हजार आळे आहे ना शेडमध्ये, त्यातून एक वेगळीच दिसते डायरेक्ट त्याच्यातून, किंवा ती खात नाही, नुसती पळत इकडून तिकडं, ती ओळखून येते तेवढं.
हम्म. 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 तिला डायरेक्ट काढून बाजूला टाकायचं.
शक्यतो तसं शक्यतो तसं होत नाही ते.
डायरेक्ट बाजूला
एक अर्थ दिसत हा.
एखादा अर्धा जंतू निघतोय तसा.
शेडचं गव्हर्नमेंट म्हणजे हे करायचं का कोणती सबसिडी?
सबसिडी घेऊन करायची असली
ते एमआरजीएस मध्ये
ते हे होता ना इथं. ऐ ते सांग तर, ते तुला माहिती आहे जरा.
हां.
त्याचा काही म्हणजे असं हे जास्त अं, ला जास्त लांब जात नाही, पण हे जे कुशल बिल असते याला जास्त वेळ लागतो की आता शेडचं शेडला आता एक लाख ऐंशी हजार रुपये शेडचं गव्हर्नमेंट सबसिडी देते शेड बांधण्यासाठी, आणि त्याला जवळजवळ दोन लाख रुपये खर्च येतो. म्हणजे आपले एक हार्ड जवळजवळ किती जाणार आहे, वीस हजार रुपये शिल्लक जाणार आहे.
वीस हजार.
पण त्याचं साठ त्याचं जेवढं मर्यादा असते सा साठ बाय पंचवीसचं शेड बांधावं लागतं समजा, तर ते तुम्हाला प्रोव्हाइड करतं श- शासन.
हम्म.
आणि अं, एकरी काय आता मग त्याची मस्त पैसे खर्च चालूच राहते कंटिन्युअसली. आणि तो तुम्हाला प्लस आता हे हे जे रोप तुम्ही रोप लावणार, रोपाची सुद्धा सबसिडी सरकार तुम्हाला देते.
हम्म. रो रोपाचं काय किंमत नाही भेटत रोप?
आता ते रोप जर तुम्ही बाहेर गेले तर पाच रुपयापासून तर जशी क्वालिटी जसे रोपाची पाच रुपयापासून पाच रुपयाला गाडी भेटतील, दहा रुपयाला पण गाडी भेटते, आता ते कशी क्वालिटी पाहून.
हे रोपाचं नाव काय सांगितलं तुम्ही?
रोप आणल्यापेक्षा काड्या लावून टाकायचं ना.
रोप लावलं ना तर कसं पाच पंचवीस हजार रुपये खर्च जास्त होतोय. काडी लावली ना ती आपल्या घरी फक्त एवढं
त्यांच्या नियमात किती बांधा शेड?
हां,
थोडं उशीर
गाड्या मला भेटणे मुश्किल ना.
त्यांच्या नियमात बसायला शेड किती बांधा पाहिजे?
पण रोप पण तुम्हाला भेटणं मुश्किल.
त्यांचा नियमाचा आता शासनाचा नियम आहे साठ अं, स- अं, स- म्हणजे साठ लंबाईला आणि रुंदीला पंचवीस फूट सातच्या बांधून.
रोप पण इकडूनच नेणं तुम्हाला. आमच्या भागात रोप पण आहे पण आणि काड्या पण आहे,
हे आपलं जुन्यामधलं आहे ना, मनरेगामधलं
हां
पण रोप न्यायला म्हणल्यावर एक एकरला पाच हजार रोप सहज लागतो.
असल्यामुळं पन्नास बाय बावीस आहे.
साठ बाय पंचवीस पाहिजे.
पाच पाच पंचवीस पंचवीस हजार रुपये लागवडीला जातो.
हां
अशी दोन हजार तीन हजार चार
तुम्ही काही नाही कोकण नाही केलं चालतं, काही
हां
हजार तर डुग्गं नेलं एक भरून समजा इथून काड्या
खाली काही केलं चालतं काही काही.
नाही, ते आपल्यावर डिपेंड.
तिथंच घरी तयार करायचं रोप.
आता हे काही जण
हां.
काळ्या तुमच्या भेटतील का मला?
आमच्या गावात आले की आपण
हा हा हे
तुमच्या काळ्या भेटतील.
घरासारखं फॅसिलिटी होतो काही.
काय काड्या समजा असे तर कठीण झालेल्या काड्या ते
हा
म्हणजे कसं एका ना ग्रुपमध्ये एकानं क्वेश्चन केला तर सगळ्यांचे पण डाऊट समजा म्हणजे कमी मेहनत मध्ये जास्त उत्पन्न कसं घेता येईल, एक्झाम्पल आहे.
जमतं ना, काही विषय नाही, तुमच्याकडे डिपेंड तुम्हाला पाला
हा
मेहनत कमी आहे, सकाळ संध्याकाळ दोन टाइम मेहनत आहे, बाकी मग आपल्या थोडा एक्सपिरियन्स लागतोच.
बरं ते असं काही नाही, चाललं तर चाललं, असं काही नाही का आपण कोणाला करार करून दिला का लिहून दिलं का आणि हे इतकं वर्ष चाललंच पाहिजे, चालू ना चालू.
चाललंच तर तुम्हाला इन्शुरन्स किती
अहो चाललं तर चाललं, चाललं तर तवर आणि हाय त्याला मागणी आहे ना त्याला.
शनिवारचा बांधावं आमच्या एका कोपऱ्याला आहे.
आज पाचशे रुपये नाही तीनशे रुपये किलो जर पोच गेला तरी पुरतो.
अरे आपल्याकडेच कमी भाव आहे.
बांधायला लगेच कपाशीवरती कपाशीवरती त्यांनी फवारणी केली.
जरा आपण ग्लोबल मार्केटला गेले ना तर खूप भाव आहे याचा.
आम्ही दहा मिनिटं घरापर्यंत सोडलेलं होतं.
रामनगरला साडेसातशे ते आठशे रुपये किलोचं मार्केट आहे आजचं कालचं.
चार फवारणी
रोजची मॅसेज आहे आम्हाला.
टॉपचं
बीडचं सहाशे वीस रुपये, आपल्याला पाचशे बस झाला, त्याच्यात आपण खुश आहे ना. हा, कमीत कमी पाचशे बस झाला आणि येतोच तो.
पर केजी मागं पाचशे वाटतो लहान, पण ते सगळं कॅल्क्युलेशन करायला लय मोठा आकडा.
Hey public, welcome back. This is next day. विषय काय झालेला होता की मागच्या म्हणजे आपल्याला ह्या व्हिडिओ भरपूर दिवसापासून मला असं बनवायचा होता, पण काही काळ वेळाने साथ न दिल्यामुळे असा काही टाईमच भेटला नाही. सो आपली जी लास्ट बॅचचं पॉयझन झालेलं होतं आणि की मला आता त्याच्यावरती भरपूर जणांनी केलं की मागच्या आपल्या batch success झालेल्या होत्या, सो त्याच्यामुळं ही पण batch success होईलच म्हणून आज आपली बॅच जवळजवळ आता कोसला रे रेडी झालेला आहे पूर्ण. आणखीन दोन ते तीन दिवस ते खाणार आहे. मग दोन तीन दिवस आता दोन ते तीन दिवसानंतर डायरेक्टली कोसला तयार होणारच आहे. आणि ही बॅच आपली सक्सेस आपण केली तरी काहींनी फेल करण्याचा खूप प्रयत्न केला, पण आपली मेहनत आणि आपलं हे असल्यामुळे ती आपण सक्सेस करतोय. सो कीप डुईंग. आणि बोला आता.
दीदी पतली आली बाई, पतली आली. Welcome back to my new video, welcome back to my new channel. Hello public, आज आम आम्ही आळ्या येतोय. तर आळ्या येचायला आई, माय, माझी बहीण आणि मी आलोय. माझ्या बहिणीने पहिल्यांदा माझ्या शर्टला आळ्या, फ्रॉकला आळ्या लावल्या होत्या. हे बघा या आळ्या. थांब, मी तुम्हाला एकदा बघा. हे बघा काही आळ्यांनी.
आता हा आळ्यांचा विषय काय माहिती आहे का? ह्या आळ्या आता कोस ब बनवत नाही आहे म्हणून ते आपण आता साईडला अशा आता याच्यावर सापडून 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 ह्या अशा साईडला रॅकमध्ये एक तयार करतोय.
हे बघा
आणि आता हा पूर्ण असा कोस तयार केलेला आहे. हे याच्या याच्या साय याच्यासोबतच्या जेवढ्या याच्यासोबतच्या जेवढ्या आळ्या होत्या त्यांनी असला कोस तयार केलेला आहे आणि ती त्यांच्या अवतीभोवती करून त्यांनी असा कोस तयार केलेला. आता याच्यामध्ये आता आणखीन दोन ते तीन दिवस लागणार याला आणि मग नंतर आपण त्याला वेचून काढणारच आहे.
काय
बोल काहीतरी, बोल काहीतरी.
ये देखो आया, ये देखो, रडू नको मला, आले मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. ये देखो इसका तोंड.
क्या हुआ है उसको?
और ये जय जयकार करायले.
किसको, क्यों?
कारण की ते असं उलट पडलं ना की ते सरळ होत.
हम्म। आज आप शाळे में क्यों नहीं गए?
शाळेत हमको शाळे में सुट्टी है.
ऐसे कैसे सुट्टी तुम्हारे शाळे को?
हम्म?
हम्म.
ऐसे रविवारी राहत असती.
तुमने आज जेवण किया क्या? हाँ, फिर?
सोमवारी राहत असती.
हाँ, तुमने आज जेवण किया क्या?
अं, नहीं.
क्यों?
कारण की या आळ्या जमा कर रहा है ना भाई.
तुम सुबह रड़ क्यों रहे थे?
मुझे मम्मी को दे.
क्या होता तुम तुमको?
मुझे आलिया का ध्यान नहीं रहा था.
कैसे ध्यान आ रहा था तेरे को? ऐसे कैसे ध्यान आ रहा था?
ये देखो, आप ये आली नहीं का हे यहाँ पे बैठ गई है.
हम्म. हम्म.
इसको जवना है, इसलिए मेरा फ्रॉक खा रही है, पैंट खा रही है.
उसको उस, उसका जेवण अब हो गया है, वो इक्कीस दिन तक खा ही रही थी सिर्फ.
पण ये ढोसरा नहीं रहा है ना.
वो कोसला नहीं बना रही ना.
आ,
तुम क्या कर रहे हो यहाँ पे? आराम कर रहे हो यहाँ पे आके, है ना?
ये देखो, ये आया मेरे दीदी के पास है.
हम्म. तुमको डर नहीं लगता क्या इसका?
नहीं, ये देखो, क्या है डरना उसको.
क्यों?
इस पे रखो.
खाती क्या उसको? खाती उसको?
नहीं.
क्यों खाना?
नहीं ना.
अच्छी.
ये देखो.
डर नहीं लगता?
नहीं, पण ये काली खाई. ये देखो, दोन्ही भी आल्या आणि एक हातात.
तुम क्या बोल रहे बोलेंगे अब?
मराठीतून.
हम्म, मराठीतून बोलेंगे क्या तुम?
मराठीतून.
बोल.
हा हो. हा आया.
हम्म.
हम्म. कोणाला भेव वाटते यांचं?
मला नाही वाटत.
कमेंटमध्ये सांगा जर भेव वाटत असेल.
हम्म. बापरे. हा.
सांगा ना.
असं आता कमेंटमध्ये सांगते ना मग आता लोक जे जे बघतील, जेव्हा व्हिडिओ बघतील ते सांगतील ना कमेंटमध्ये. तू काय तुला तुला काय सांगायचं ते तू सांग.
सांगता का?
हां.
आम्ही सांगू का?
हम्म.
हा. या आळ्या आहे. आम्ही का बरं बाजूला काढतो? कारण की नाही का त्या बाकीच्या आळ्याला खराब करते. हा, सोबतच्याच होत्या. काही कोस तयार केल्या, काही कोस तयार केला, काही अशा मोठ्या त्यांच्या साईजच्या आणि काही जेवढ्या आणल्या होत्या तेवढ्याच.
पहिले त्या आळ्या अशा होत्या, मग अशा याच्याहून थोड्या मोठ्या झाल्या, मग अशा झाल्या.
म्हणजे अशा साईजचे प्रकार पडले. किती दिवसात?
ते एकवीस दिवस लागते त्याला.
आणि आता मग कोस बनायला किती दिवस लागते?
कोसदानाला आजचा आज म्हणजे आम्ही शनिवारी चंद्रिका टाकल्या होत्या, तर मग आज हा शुक्रवारी चंद्रिका टाकल्या होत्या, तर आता आमचा कोस गुरुवारी नाही मग शुक्रवारी बनल.
आज कोणवार आहे? हो का?
हे तीन प्रकार, ही छोटी, ही थोडी मोठी आणि हे कोस. हे कोस विकतो ते बी सहाशे सातशे रुपयाला किलो. मी तुम्हाला सांगितलं होतं. कपडा तयार करते. हो गाडी काढ काढ ईश्वरी आळे काढ आळे काढ.
आणि अशा प प्रकारे आपण आता याचा फीडबॅक दिला, म्हणजे आपण बॅच कशी केली, काय केलं, सक्सेसफुल झालेली जवळजवळ. आणि आता राहिला विषय, आता हे इथं ह्या साईडला काहीतरी पाला बाकी आहे आणखीन. आणि ह्या या ठिकाणी आपल्या खालच्या प्लॉटमध्ये आठ तास बाकी आहे. सो आपण ह्या आता एकशे वीस आळ्या घेतल्या तर एकशे वीस आळ्यांची आपली बॅच, मी जसं की मागच्या ब्लॉगमध्ये बोललेलो की नऊ ता नऊ जुलैला आपली बॅच फेल झालेली, तिचं पॉयझन तयार झालेलं. सो आपण मग त्याच्या त्याच्या कारणे एकशे वीस आळ्या त्यांनी आपल्याला मॅनेज करून दिलेल्या, आपल्या सोळा तारखेला आळ्या आल्या सोळा जुलैला. आणि आज आज डेट आहे चार, आज चार ऑगस्ट आहे. आणि चार ऑगस्ट रोजी आपला चांगला कोसला रेडी झालेला आहे. सो चांगली गोष्ट आहे. आणि आता बाकीचा पाला उरलेला आहे, तर त्याच्यासाठी आपण जवळजवळ पन्नास ते साठ आळ्या आणखीन घेणार आहोत. जे म्हणजे आता त्या जवळ उद्या नाही तर परवा येतील आणि ते आपण दुसऱ्या शेडमध्ये घेणार आहोत. म्हणजे एक आणि दोन मोड तिथं त्यां त्यांच्या शेडमध्ये उठून त्यांना तिथं पाला वगैरे टाकून तिसऱ्या मोडला आपण आपल्या शेडमध्ये आणू.
काका बघ कशी तोंड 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 धागा सोडू राहिली.
त्या सुरुवातीला डायरेक्ट आपल्या इथंच आणल्या असत्या, पण विषय काय झालेला की आपल्या शेडमध्ये अगोदरच आता कोस बनवणं चालू आहे, तर मग आता हे कोस झाल्यानंतर मार्केटला नेल्यानंतर शेड खाली करावं लागेल, परत फवारणी वगैरे करून सगळं रिस्टार्ट करावं लागेल.
बरशी नाही
सो त्याच्यासाठी आपण पहिले आळ्या दुसऱ्यांच्या इथं घेणार आहे.
बशी ना काका
पन्नास साठ आळ्या पुरता पाला आपल्याकडं अवेलेबल आहे.
काका कशी बस
सो त्याच्या का त्याच्या कारणे आपण घेणार आहोत. आणि आता काय ठेवा ना त्या आळ्याला तिथेच घेऊन येणार आहे का?
<laughs> छान आहे त्या.
हो हॅलो ते पब्लिक, आता आमचा काय
तर पब्लिक
काय
मी विचार करून बोलते नंतर. तू काका बघली काका तुम्ही बोला, मी विचार कर.
तर पब्लिक, आता आपला विचार झालेला आहे मोसंबी खायचा. भर भरपूर दिवसांनी आमच्या मला पण दिव्यानं आठवण करून दिली की काका आपण मोसंबी खाऊ, मला पण मोसंबी खावी वाटते. सो आता आम्ही मोसंबी खाणार आहे. बाकी भेटूया नेक्स्ट.
मी पण
काय
यायचं मोसंब्या खायला. हिला पण खायच्या,
मी बी येत होते फोटो मध्ये.
ती पण खाईल मोसंब्या. तुला आवडत्या मोसंब्या? आवडते? चला आपण मोसंब्या खाऊ. चल. तू थंडी वाजती न, कसं काढता येत.
तर public, okay, bye bye, tata, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हा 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 बाय बाय करणार.
आपण आपण पुढच्या चॅनलवर क्लिक करू.
बाय. म्हणजे आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.
म्हण हां.
बाय. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.